मित्रांनो, वेद जर म्हटलं ना तर आजही आपल्यापैकी 1% लोकांनाही त्याच्याबद्दल काही माहिती नाहीये. हिंदू धर्माचा जो मूळ ग्रंथ आहे ना तो म्हणजेच वेद आहे. पण वेदाबद्दल आपलं अज्ञान खूप आहे, अफाट अज्ञान आहे. खरं तर अफाट ज्ञान असायला हवं, पण अफाट अज्ञान आहे. पण हेच आपल्या देशात वाराणसीमध्ये एका 19 वर्षाच्या मुलांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्यांनी विक्रम केलेला आहे. सलग 50 दिवस 2000 मंत्र आणि रोजचे 4 तास अशी अथक प्रयत्न करून त्यांनी तो हे पठण जे आहे शुक्ल यजुर्वेदातल्या मंत्रांचं पठण त्यांनी केलेलं आहे. ही काही साधीसुधी गोष्ट नाहीये. तर त्यासाठी त्यांचं निश्चितच कौतुक झालेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांचं कौतुक केलेलं आहे, योगी आदित्यनाथांनी त्यांचं कौतुक केलेलं आहे आणि आपणही त्यांचं कौतुक करूया. याचा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो नक्की बघा. धन्यवाद.